जेलमधून सुटल्यावर पुन्हा एक हत्या. आंबिवलीत 74 वर्षीय महिलेचा खून करून दागिने लंपास. जेलमधून सुटलेला आरोपी पुन्हा अपराधाच्या वाटेवर. व्यवसायासाठी पैसे हवे होते म्हणून वृद्धेचा जीव घेतला. पाणी मागण्याच्या बहाण्याने घरात प्रवेश करत खून करून दागिने लंपास. खडकपाडा पोलिसांच्या तपासातून आरोपी गजाआड. KALYANच्या आंबिवली परिसरात राहणाऱ्या 74 वर्षीय रंजना पाटकर यांची हत्या करून त्यांचे सोन्याचे दागिने लांबवणाऱ्या गुन्हेगाराला खडकपाडा पोलिसांनी अटक केली आहे. चांद उर्फ अकबर शेख वय 30 असं अटकेत असलेल्या आरोपीचं नाव आहे. तो यापूर्वी हत्या प्रकरणात दोषी आढळून कारागृहात होता. चांगली वर्तणूक असल्यामुळे त्याला काही महिन्यांपूर्वी सुटका देण्यात आली होती. जेलमधून सुटल्यानंतर तो आंबिवलीमध्ये आपल्या कुटुंबासोबत राहत होता. मात्र मोमोज विक्रीसाठी व्यवसाय सुरू करायचा असल्यानं पैशांची गरज होती. त्यामुळे त्याने काही दिवस रंजना पाटकर यांच्या घराची रेकी केली. 20 मार्च रोजी आरोपीनं पाणी मागण्याच्या बहाण्याने वृद्धेच्या घरी प्रवेश केला. टीव्हीचा आवाज वाढवून त्याने आरडाओरडा ऐकू येऊ नये याची काळजी घेतली आणि नंतर महिलेचा गळा दाबून खून केला. तिच्या गळ्यातील मंगळसूत्र व कानातील कर्णफुले मिळून सुमारे 1,05,000 दागिने त्याने लंपास केले. या प्रकरणी मयतच्या कुटुंबाचा दुसऱ्यावरती संशय होता. त्यामुळे पोलिसांनी एक संशयित आरोपीला ताब्यात घेऊन त्याला न्यायालयात हजर केलं. सध्या तो kalyan आधारवाडी जेलमध्ये आहे. मात्र या दरम्यान पोलिसांनी परिसरात असलेल्या गुन्हेगारीवरती पाळत ठेवत 100पेक्षा अधिक लोकांची माहिती गोळा करत पोलिसांच्या गुप्त माहितीदारांनी दिलेल्या माहितीवरून खऱ्या आरोपीचा छडा लावण्यात आला. आरोपीकडून चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही हत्या आणि जबरी चोरी उघडकीस आणणाऱ्या खडकपाडा पोलिसांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे कौतुक केलंय. या गुन्ह्यातील तपास अधिक सुरू आहे.
एका वृद्ध महिलेच्या घरात शिरून तिची हत्या करून सोनं लुटणारा एक आरोपी आपण पकडलेला आहे. नेमका कशा प्रकारे याचा छडा लागलेला आहे आणि त्यांनी नेमकं ही चोरी का केली?
20 मार्चची घटना आहे. आटळी गावामध्ये रजनी पाटकर म्हणून 60 वर्षाच्या महिला त्या ठिकाणी राहत होत्या आणि त्यांचा संध्याकाळच्या वेळेस एकाने गळ्यातील मंगळसूत्र आणि कानातील कर्णफुले हे चोरून त्याचा खून करण्यात आला होता. असा प्रकारचा गुन्हा खडकपाडा पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आला होता. आणि गुन्हा दाखल झाल्यापासूनच आमच्या पोलीस स्टेशनची टीम असेल आणि इतरही आमच्या डिटेक्शनच्या टीम असतील त्या पाठीमागे पूर्णपणे काम करत होत्या. आणि साधारणपणे हा 20 तारखेला गुन्हा झाल्यापासून आपल्या 6 टीम म्हणजे खडकपाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, त्यानंतर आपल्या विविध झोनमधील पोलीस स्टेशनमधीलचे पण आपण जे चांगले डिटेक्शन ऑफिसर्स आहेत त्यांनासुद्धा या टीममध्ये काम करत होता. आणि असे असताना त्या ठिकाणी कोणताही पुरावा त्या ठिकाणी नव्हता, ज्या ठिकाणी आपण एकही कोणता धागादोरा आमच्यापर्यंत नव्हता. पण ह्या सर्व टीमने अतिशय उत्कृष्टपणे तपास करून त्याच्यामध्ये आम्ही एका आरोपीला अटक केलेली आहे. आणि त्या सदर आरोपीकडून जो काही मुद्देमाल जो आहे सदर गुन्ह्यामधील गेलेला तो सुद्धा रिकव्हर करण्यात आलेला आहे. हा अतिशय चॅलेंजिंग असा प्रकारचा गुन्हा होता, कारण का आटाळीसारखा परिसर आहे, अतिशय गजबजलेला, अतिशय बैठ्या चाळीचा परिसर आहे आणि आसपास एवढं सगळे लोक असताना त्या ठिकाणी एका महिलेचा त्या ठिकाणी मर्डर झालेला आहे आणि त्याची कोणताही पुरावा आम्हाला त्या ठिकाणी मिळत नव्हता. अशा याच्यामधून आमच्या पोलीस स्टेशनचे आणि आपले विभागाचे ACP Kalyanji Ghete असतील, त्यानंतर सिनियर PI Waghmode, PI Shivle स्वतः ते IO आहे या गुन्ह्याचे आणि आपली DBचे सर्व API Vijay Gaikwad, Anil Gaikwad आणि त्यांच्या सर्व टीमने, त्याच्यामध्ये PSI Dandegaonkar आहे, SI Sudhir Patil, police हवालदार राजू लोखंडे, योगेश भूतकर, कुंदन म्हांबरे, संदीप भोईर, विनोद कांबडी, किरण शिर्के, संजय चव्हाण, ज्योती देसले, पोलीस शिपाई ललित शिंदे, महेश बगाड, राहुल शिंदे, अविनाश पाटील, अनंता देसले, सूरज खंडाळे, मनोहर भोईर आणि धनंजय तरे या सर्व टीमनी मागच्या 12-13 दिवसामध्ये अहोरात्र मेहनत घेतली आणि त्याच्यामध्ये जो अटक आरोपी आहे त्याचं नाव आहे चांद उर्फ अकबर मोहम्मद शेख आणि याच्या बाबतीमध्ये या आरोपीचं पूर्व इतिहाससुद्धा आहे. यापूर्वी हाच आरोपी पाठीमागे 8 ते 9 वर्ष हा जेलमध्ये होता. कोळशेवाडीची एक 122/2014 हा 302चा म्हणजे खुनाचा एक गुन्हा त्याच्यावरती दाखल होता आणि त्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये सदर आरोपीला शिक्षा झालेली होती आणि तो 9 वर्ष हा जेलमध्ये, आदरवाडी जेलमध्ये होता. तो मागच्या 7 ते 8 महिन्यापूर्वीच त्यातून जेलमधून सदर गुन्ह्यामधून तो सुटला होता आणि तो नव्याने त्या अटाळी भागामध्ये ज्या ठिकाणी हे घटनास्थळ आहे त्याच्याच भागामध्ये तो राहण्याकरता गेला होता आणि त्यांनीच हा खून केल्याचा आमच्या तपासात निष्पन्न झालेला आहे. आणि हे तपास करत असताना आम्ही जवळजवळ त्या ठिकाणच्या त्या भागातील जे काही सर्व घरं आहेत, घरातील असणाऱ्या व्यक्ती असतील त्या सर्वांचा त्या ठिकाणी माहिती घेत होतो. शिवाय त्या एरियामध्ये राहणारे रेकॉर्डचे काही आमचे गुन्हेगार असतील किंवा इतरही त्या ठिकाणी काही गरजुले आहेत का किंवा त्या ठिकाणी असेच नशा करणारे असे काही लोक त्या ठिकाणी आहेत का, अशा प्रकारचा करून हा संपूर्ण टीम प्रत्येक घर ना घर जाऊन त्या ठिकाणी चेक करत होती. आणि 12-13 दिवस ही आमची सर्व जे अधिकारी कर्मचाऱ्यांची नावं घेतली मी, त्यांनी त्या ठिकाणी अथक परिश्रम करून हा गुन्हा हे केलेला आहे, डिटेक्ट केलेला आहे. सदर आरोपीला काहीतरी व्यवसाय सुरू करायचा होता, त्याकरता त्याला पैशाची आवश्यकता होती म्हणून त्यांनी हा सदरचा गुन्हा केल्याचं आमच्या आता प्राथमिक तपासात निष्पन्न झालेला आहे. आणि सदरची महिला ही संध्याकाळच्या वेळेस घरात एकटीच होती आणि त्या महिला घरात एकटी असताना सदर आरोपीने त्या ठिकाणी त्या महिलेकडे पाणी मागितलं. त्यावेळेस महिला आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी टीव्हीचा आवाज वाढवला आणि गळ्यातील आणि कानातील कर्णफुले त्या ठिकाणी चोरून त्या महिलेचा खून केलेला आहे. अशा प्रकारचा घटना या ठिकाणी घडली आणि त्या सध्या आता तो आरोपी आमच्या अटकेमध्ये आहे आणि त्याच्याकडून जे काही मुद्देमाल गुन्ह्यामध्ये गेलेला होता तो सर्व आम्ही आता रिकव्हर केलेला आहे.
सर,
यापूर्वीसुद्धा सदरचा गुन्हा झाल्यानंतर काही तिथल्या जे महिलांचे नातेवाईक असतील किंवा आसपासच्या लोकांच्या इन्क्वायरीमधून, चौकशीमधून एका इस्मावरती, एका मुलावरती आपण त्यांनी सगळ्यांनी संशय व्यक्त केला होता. तो मुलगा हा त्या शेजारीच राहणारा होता आणि त्यांनी यापूर्वीसुद्धा त्यांच्यामध्ये काही वाद झाले होते आणि चोरीचा सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेला होता. त्यावरून सदर आरोपीला, सदर याला संशयिताला आम्ही त्यामध्ये अटक केलेली होती. त्याचीसुद्धा पोलीस रिमांड यामध्ये घेतलेली गेली होती.
पण नंतर तपासामध्ये लक्षात आलं की त्या ठिकाणी त्याचा रोल जो आहे तो गुन्ह्यामध्ये निष्पन्न होत नव्हता, म्हणून त्या सदर आरोपीच्या वरती पेक्षा या इतर कोणता आरोपी आहे का याबाबतची आमची तपास टीम त्या ठिकाणी पॅरली तपास करतच होती आणि त्या तपासामधूनच आपण हा नवीन आरोपी निष्पन्न झालेला आहे. सध्या जो पहिला संशय आरोपी अटक केलेला जो होता तो सध्या आम्ही सध्या जेलमध्ये आहे, MCRमध्ये आहे. आम्ही आता लवकरच त्यामध्ये सदर आरोपीच्या बाबतचा जो आमचा रिपोर्ट आहे की या नवीन आरोपी अटक झाल्याबद्दलचा तो आम्ही कोर्टात देऊ, जेणेकरून त्या ह्याच्यामधून त्या गुन्ह्यामधून आपण त्यांना बाहेर काढता येईल.
Loknayak news.